सांगलीतल्या शाळगाव MIDC मध्ये वायू गळती झालेली आहे. तर आपण पाहतोय सांगलीतल्या शाळगाव MIDC मध्ये वायू गळती झालेली आहे. म्यानमार केमिकलमध्ये मोठ्या प्रमाणात वायू गळती झालेली आहे. 9 जण कराडच्या खासगी रुग्णालयात दाखल झालेले आहेत, तर काही नागरिकांची प्रकृती ही चिंताजनक असल्याचं कळत आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपले प्रतिनिधी शरद सातपुते आपल्यासोबत आहेत. शरद, सांगलीतल्या राळेगाव MIDC मध्ये वायू गळती झाल्याचं कळतंय, नेमकं काय कारण आहे, का कसं घडलंय हे सगळं?
नक्कीच दीपाली, ही कंपनी आहे sangali जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यामध्ये शाळगाव MIDC म्हणून प्रसिद्ध आहे. ही केमिकल कंपनी असून अचानक सायंकाळच्या दरम्यान इथे वायू गळतीचा प्रकार लक्षात आला आणि या प्रकारामुळे 9 ते 10 लोकांना याचा त्रास होऊ लागला. त्यांना कराड येथील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळी संबंधित प्रशासन दाखल झालेले आहे. जी गळती होती ती गळती थांबवण्यात प्रशासनाला आणि कंपनीला यश आलेलं आहे, पण हा प्रकार नेमका कसा झाला याचा शोध अद्यापही लागलेला नाही. याचा तपास संबंधित प्रशासन कंपनी करत आहे. दीपाली,
नेमका हा कोणत्या गॅसची वायू गळती झालेली आहे शरद?
हा केमिकल संलग्न हा जो गॅस आहे कंपनीचा,
बर, धन्यवाद शरद आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
तो गॅस नाही.